नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी anupfalkeanubhavshetkarimitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि जे कोण नवीन आले असेल त्यांना विनंती आहे की चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओला दुसऱ्यापर्यंत शेअर करत राहा, दुसऱ्या शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या ज्या माहिती महत्त्वाच्या माहिती आहेत त्यांचा फायदा होईल. आणि जे व्हिडिओला लाईक करत चला. शेतकरी मित्रांनो, आता गहू आणि हरभऱ्याचा पिरियड आलेला आहे आणि त्याची आपण आता पेरणी करणार आहे. तुम्ही बघू शकता आमचंसुद्धा आता गव्हासाठी हरभऱ्यासाठी शेत तयार करणं सुरू आहे. मागे तुम्हाला पाणी दिसत असेल, सुरू आहे पाणी देणं. तर शेतकरी मित्रांनो, की हरभरा आणि गहू याला कुठलंही आपण पेरणी करतो तेव्हा बीज प्रक्रिया करणं अति महत्त्वाची असते. विशेष म्हणजे हरभऱ्याला गव्हासाठी आता घेऊन आलेलो आहे मी, तर कारण हरभऱ्यावर आपण बघतो की मर रोगाचा प्रादुर्भाव भरपूर होतो आणि त्याचप्रमाणे गव्हातसुद्धा आपण बघतो की जसं आपण पालीवर जेव्हा गहू येतो किंवा उंबयांवर गहू येतो तेव्हा बुडापासून काही काही आपल्या मुळांपासून सुकणं सुरू होते गहू. तर हे प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि अगदी फुकटाचं औषध, फुकटाचं म्हणण्यापेक्षा एकदम स्वस्त औषध तुम्ही आणून फक्त बाजारपेठेतून एकच औषध आणायचं आहे आणि बाकी इतर जे औषधं आहे हे आपल्या घरीच असतात, त्याच्यापासून आपण कसं तयार करायचं. तर आपल्याला फक्त बाजारपेठेतून आणायचं आहे ट्रायकोडर्मा. आता ट्रायकोडर्मा काय लिक्विड फॉर्मेशनमध्ये असतं आणि पावडर फॉर्मेशनमध्ये, तर कुठलंही आपल्याला जे तुम्हाला अवेलेबल असेल ते चालेल. फक्त हे बघा की जास्ती जुनं नसेल किंवा कुठे टेम्परेचरमध्ये ठेवलेलं असेल असं आणू नका. नवीन आणलेलं खूप छान ट्रायकोडर्मा, जेणेकरून त्यातले जीवाणू मरणार नाही. कारण ट्रायकोडर्मा हे जिवंत बुरशी आहे, त्या जीवाणू असतात आणि मित्र बुरशी आपल्या ते जास्त टेम्परेचरमुळे त्यातले जे जीवाणू आहे मरू शकतात. म्हणून बनेपर्यंत बघून आणायचं की एकदम टेम्परेचरमध्ये नसलेलं आणलेलं बरं आणि नवीन असलेलं खूप छान. तर आपल्याला काय करायचं आहे, 1 किलो, जसं उदाहरण तुम्हाला सांगतोय की 1 किलो बियाला जसा हरभरा आहे आपला, तर हरभऱ्याला आपल्याला 10 मिली किंवा 10 ग्राम लावायचा आहे आणि गहू असेल तर 3 ते 5 मिली किंवा 5 ग्रामपर्यंत तुम्ही लावलं तरी चालेल, कारण गव्हाचं बियाणं बारीक असते आणि हरभऱ्याचं थोडं ठोकळ असते. आपण बघूया की तयार कसं करायचं. जसं उदाहरणार्थ 1 किलो आपण ट्रायकोडर्मा घेतला किंवा 1 लिटर ट्रायकोडर्मा घेतला, त्यानंतर त्यासोबत आपल्याला घ्यायचा 1 किलो गूळ. जे मी नेहमी सांगतो आपल्याला की जुना गूळ घ्या, काळा गूळ जो एकदम स्वस्त, जो आपण खात नाही किंवा जनावरांना खाऊ घालत नाही असा जो गूळ असतो तो आणायचा. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे अर्धा किलो गावरान गाईचं शेण आणि गावरान गाईचंच gomutra. नेहमी तुम्हाला विनंती करतो की गावरान गाई एक एक तरी पोसा, कारण मागे एका शेतकरी मित्रांनी सांगितलं मला की गावरान गाई राहिल्याच नाही आहे, तर म्हणूनच आपण गावरान गाई पोसली पाहिजे, ती सेवा केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला हे सगळे उपलब्ध सहजपणे होईल.
हे सगळं याचं चारी याचं द्रावण 1 किलो ट्रायकोडर्मा, 1 किलो गुळ, अर्धा किलो शेण आणि अर्धा किलो gomutra याचं द्रावण आपल्याला पाण्यात करून घ्यायचं आहे एका प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये किंवा बकेटमध्ये. आता पाणी किती घ्यायचं तर मी नेमकं तुम्हाला पाणी सांगू शकणार नाही, कारण कोणी किती किलोला बीज प्रक्रिया करून राहिले मला माहीत नाही. तुम्हाला जितक्या किलोला बीज प्रक्रिया करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घेऊ शकता, त्या हिशोबाने द्रावण तुम्ही तयार करू शकता. याचं द्रावण छान द्रावण सावलीत तयार करायचं आहे. सावलीत द्रावण करून छान गाळून घ्यायचं याला आणि 3 दिवस ड्रममध्ये भरून तसंच ठेवायचं आहे. ड्रममध्ये भरून ठेवल्यावर वरून एखादं गोणपट किंवा एखादं कापडाने झाकून ठेवा, एअरटाईट करू नका, कारण आणि शेण आणि gomutra आहे. शेण आणि gomutra गुळ ट्रायकोडर्मात मिसळल्यामुळे त्याचे जीवाणू जे आहे मल्टिपल होतात आणि 3 दिवसानंतर याची बीज प्रक्रियेला हे तयार होतं बिलकुल. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की पेरणीच्या अर्ध्या किंवा 1 तास आधी आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे, आधी करून ठेवायची नाही, जेणेकरून याच्यातले जीवाणू जे आहे हे मरणार नाही. अर्धा एक तास तुम्ही आधी केलं तर याची बीज प्रक्रिया केल्यावर सावलीत सुकवल्यावर तुम्ही पेरणी करू शकता, जेणेकरून जमिनीत पडल्यावर ओलावा मिळाला की याचे जीवाणू अजून वाढतील. परत एकदा सांगतो की सावलीत बीज प्रक्रिया करा आणि सावलीत सुकवा, त्यानंतर अर्धा एक तास आधी आणि त्यानंतर तुम्ही पेरणी करा. अजिबात तुमच्या याच्यात मर रोग येणार नाही, भरपूर उत्पन्न येईल. माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे काही अशा माहिती असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा कॉमेंटद्वारे. आपले अनुभवसुद्धा आम्ही शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.